आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
ए रडू नकोस.
कार्तिकी शांत बस.
ए नको रडू नकोस. दादा, आम्ही सगळेजण आहेत.
अनाथांचा नाथ बनून सुशांत भाऊ यांनी लहान मुलांना मोठा आधार दिला आहे. अगदी लहान वयातच आई वडिलांचे छत्र हरपलेल्या मिरजेतील कार्तिकी संतोष म्हैसाळे वय दहा व राज संतोष म्हैसाळे वय सात या दोन्ही बालकांचे पालकत्व स्वीकारून त्यांच्या पुढील सर्व शिक्षणाची तसेच म्हैसाळे कुटुंबियाच्या चारितार्थाची सोय करण्याची जबाबदारी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे सुपुत्र व भाजपचे युवा नेते माननीय सुशांतदादा खाडे यांनी एका कुटुंबाला फार मोठा आधार दिला आहे. सुशांतदादा खाडे यांच्या या आदर्शवत कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे. मिरजेतील नदीवास परिसरात आप्पासाहेब बाबू म्हैसाळे व त्यांच्या पत्नी सौभाग्यवती सखुबाई आप्पासाहेब म्हैसाळे हे वृद्ध दाम्पत्य अनेक वर्षांपासून वास्तव्यास आहे. आप्पासाहेब यांचा एकुलता एक मुलगा संतोष यास काही महिन्यांपूर्वी कॅन्सर झाल्याने त्याच्यावर उपचार सुरू होते. मात्र घरच्या गरिबीच्या परिस्थितीमुळे हा खर्च देखील त्यांना पेलवणे शक्य होत नव्हते. त्यामुळे या आजारास व आर्थिक विवंचनेस कंटाळून संतोष याने दहा दिवसांपूर्वी राहते घरी आत्महत्या केली. त्यामुळे या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. चार पाच वर्षांपूर्वी संतोष याच्या पत्नीस देखील कॅन्सर झाला होता व तिच्या उपचारासाठी म्हैसाळे कुटुंबियांनी घरदार व होते नव्हते ते सर्व विकून जवळपास वीस लाख रुपये खर्च केले होते. मात्र उपचार सुरू असतानाच संतोष याच्या पत्नीचाही मृत्यू झाला. डोक्यावर मोठे कर्ज असतानाच संतोषलाही कॅन्सर झाल्याने घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची झाली होती. संतोषास कार्तिकी वय दहा व राज वय सात अशी दोन लहान मुले आहेत. कार्तिकी इयत्ता पाचवीत तर राज इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. संतोषचे वृद्ध माता-पिता भाजीपाला, मटकीचे मोड वगैरे बाजारात विकून कसा तरी उदरनिर्वाह करून या लहान मुलांचे पोट भरत होते. नातवांच्या शिक्षणाचा भार देखील त्यांना झेपत नव्हता. अशातच संतोषच्या मृत्यूने त्यांच्यावर आभाळ कोसळले. आता या दोन लहान मुलांचे कसे होणार, त्यांचे भवितव्य काय याचीच चिंता या आजी आजोबांना लागून राहिली होती व हे हतबल झाले होते. सुशांतदादा खाडे यांना याबाबत माहिती मिळताच त्यांनी मंगळवारी सकाळी आप्पासाहेब म्हैसाळे यांच्या घरी जाऊन त्यांचे सांत्वन केले व त्यांना धीर दिला. त्यांची आस्थेने विचारपूस केली व दोन्ही नातवंडांची माहिती घेतली. यावेळी कार्तिकी ही घरी होती तर राज शाळेत गेला होता. सुशांतदादा यांनी कार्तिकीला जवळ घेताच ती रडू लागली. हे दृश्य पाहताना उपस्थित सर्वांचेच डोळे पाणावले होते.
रडू नकोस.
कार्तिकी शांत बस.
ए नको करू नकोस.
सुशांतदादा यांनी कार्तिकी हिला देखील धीर दिला व तिची मायेने विचारपूस केली. यानंतर सुशांतदादा यांनी म्हैसाळे आजी आजोबांना त्यांच्या दोन्ही नातवंडांची शिक्षणाची सर्व जबाबदारी व पालकत्व आपण स्वतः घेत असल्याचे सांगितले. तसेच म्हैसाळे कुटुंबियाच्या चारितार्थाचे देखील आपण सोय करू असे सांगितले. या आजी आजोबांना शासकीय योजनेतून पेन्शन मिळेल व घरकुल योजनेतून घर मिळेल यासाठी सुरेशभाऊ खाडे यांच्याशी बोलून तातडीने कारवाई करू असे सुशांतदादा यांनी आप्पासाहेब म्हैसाळे यांना सांगितले. त्यामुळे दुःखाचा डोंगर कोसळलेल्या व मुलांच्या भवितव्याची चिंता लागलेल्या आजी आजोबांना दिलासा मिळाला. यावेळी सुशांतदादा खाडे यांच्यासोबत विक्रम पाटील, अमित कांबळे, जयगोंडा कोरे, उमेश हारगे, चैतन्य भोकरे, मकरंदसिंग राजपूत, सुजित पाटील व शेजारील नागरिक उपस्थित होते. सुशांतदादा यांच्या या कामाचे सर्वांनीच मनापासून कौतुक केले. तरुण कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, नेते व सामाजिक संस्था यांच्यासाठी सुशांतदादांनी एक आदर्श घालून दिला आहे असेच म्हणावे लागेल.
बाळा, तुला काय लागलं मला फोन कर. हा, अजिबात मी कसं करू काय करू अजिबात विचार करू नको. हा, बिंदास फोन कर मला. हा,
ते आता सात वर्षाचा आहे, तर तुम्हाला इथं बसून रडतोय तो. माझा पप्पा ज्यूस प्याल्यावरच मी चहा पिणार आहे, पप्पा ज्यूस प्याल्यावरच चहा पिणार.
परत त्याच्या पुढं आपल्याकडे आला असतं तर आपण ट्रीटमेंट केली असती चांगली.
त्यांनी कसं होऊन जातंय म्हणजे आयुर्वेदिककडे वळला तो, तिकडे गेला आणि
करता येईल. परत भाऊंसमोर मांडू, काय
हम्म.
हां, समोर उपचार.
झालं तर चांगलंच होईल.
हो, काय कायम तयारच असतं ते.
भाड्याच्या घरातनं पण घरात आला तर चांगलं,
हां, ते कायम त्यांना ते काय आता नाही, ते भाड्याचे जाते त्यांना ते वरच्या त्या उदरनिर्वाहाला ते पैसे होते.
हम्म, हम्म.
पण ते जागा मिळायला पाहिजे ना,
हम्म.
म्हणजे आता आयुक्तांना सांगितलं,
ते महानगरपालिकेतनं पण काहीतरी स्कीम आहे जवळ जवळ, बघू माहिती घ्या जरा बघूया कसं.
तर माहिती काढा तुम्ही.
माहिती घेतो.